श्री स्वामी समर्थ. 12 नोव्हेंबर 2025 रोजी कालभैरव जयंती आहे. कालभैरवनाथ हे संकटसमयी पावणारी व कलियुगातील शासक व संरक्षण देवता आहे. काशीचा कोतवाल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालभैरवनाथांची जयंती कशी करावी ती आपण पाहूया. या दिवशी दुपारी 12 वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. या दिवशी दुपारी 4 वाजेनंतर आपल्या गावातील किंवा जवळील कालभैरव महाराजांच्या मंदिरात जाऊन एक नारळ, हार, खडीसाखर, विड्याची 2 पाने, एक सुपारी, यथाशक्ती दक्षिणा हातात घेऊन भैरवनाथास पुढील प्रमाणे विनंती करावी. आम्ही स्वतःचे पूर्ण नाव उच्चारावे, त्यानंतर गोत्राचा उच्चार करावा. श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा व आपला मान सन्मान करीत आहे. आमच्या घरावर जे काही संकट आहे, जे काही वाईट दोष आहे ते तुमच्या कृपेने नाहीसे करा. आमचे सर्व बाजूंनी रक्षण करा. घरातील आजारपण, कटकटी दूर होऊ देत, घरात सुख शांती लाभू देत असे म्हणून एक वेळा कालभैरवाष्टक म्हणून तो नारळ, अगरबत्ती, दक्षिणा, हार, खडीसाखर कालभैरवनाथांच्या चरणी अर्पण करून महाराजांना मुजरा करावा. त्यानंतर शक्य असल्यास कालभैरवांना आवडणारा मुख्य नैवेद्य म्हणजे बाजरीची भाकरी, कांदा व लिंबाची फोड, वांग्याचे भरीत करून असा नैवेद्य कालभैरव महाराजांच्या चरणी अर्पण करावा. तो नैवेद्य तिथेच सोडावा, घरी आणू नये. त्यानंतर मंदिरातील प्रसादही ग्रहण करू नये. या दिवशी महाकाली स्तोत्र 11 वेळा अवश्य म्हणावे. घराच्या, गावाच्या जवळपास जर मंदिर नसेल तर घरीच सेवा करावी. घरी जर कालभैरवाचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावरती कालभैरवाष्टक म्हणून अभिषेक करावा, पंचोपचार पूजा करावी. महादेवाच्या पिंडीवरही सेवा केली तर चालते. सायंकाळी 7 नंतर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणावे. घरी तिन्ही सांजेनंतर कालभैरवाष्टक म्हणून हवनही करू शकता. हवनासाठी हवनाच्या समिधा किंवा गाईच्या गोवऱ्या वापरूनही हवन करू शकता. गहू, तांदूळ, साखर, पांढरे तीळ आणि गाईचे तूप एकत्र मिसळून हविद्रव्य तयार करावे. कालभैरवाष्टकामध्ये एकूण 8 कडवी आहेत. प्रत्येक कडव्याला आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. फक्त 8 कडवीच तेवढी स्वाहाकार करावा. 9वे कडवे हे फलश्रुती आहे. जेव्हा आपले पूर्ण 11 पाठ पूर्ण होतील तेव्हाच 9व्या कडव्याचा स्वाहाकार करावा. घरात कटकटी, वादविवाद, कोणतेही काम होत नसेल, आरोग्याच्या समस्या, निदान न होणारे असाध्य आजार, विनाकारण बदनामी, शत्रुपीडा, ग्रहपीडा, आर्थिक अडचणी, विवाह समस्या, नोकरीच्या समस्या, संततीच्या समस्या, कर्जबाजारीपणा ह्या सर्व काही अडचणी असतील तर रविवार, बुधवार किंवा अमावस्येला सायंकाळी एक हार किंवा फुले, नारळ, विड्याची पाने 2, सुपारी, दक्षिणा, साखर, अगरबत्ती घेऊन मंदिरात जाऊन कालभैरव महाराजांना विनंती करावी की माझे आपले स्वतःचे संपूर्ण नाव सांगावे. या गावचा रहिवासी असून मी स्वामी सेवेकरी आहे. मला स्वामींच्या कृपेने तुमची सेवा मिळाली आहे. माझ्या या या कामासाठी किंवा हे संकट नाहीसे होण्यासाठी कालभैरव व जोगेश्वरी यांना विनंती करायची आहे. आणि आजपासून 41 दिवस रोज रात्री 9 नंतर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून सेवा करणार आहे. असे म्हणून झाल्यानंतर कालभैरव जोगेश्वरी देवीच्या पाया पडून एक वेळा कालभैरवाष्टक म्हणून तो नारळ, खडीसाखर, विडा, सुपारी, पैसे आपल्याला कालभैरवनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे. ही सेवा झाल्यानंतर सरळ घरी यावे. मंदिरातील प्रसाद खाऊ नये. घरी आल्यानंतर सायंकाळी 9 नंतर आसन घेऊन उत्तरेकडे तोंड करून रोज रात्री कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणावे. बाजूला अगरबत्ती चालू ठेवावी. पाठ झाल्यावर जमा झालेली रक्षा आपल्या घरातल्या सर्वांच्या कपाळाला उत्तर ते म्हणजे वरून खाली अशी लावावी. उरलेली सर्व रक्षा घराच्या बाहेर येऊन दक्षिणेकडे तोंड करून फुंकून टाकावी. ही सेवा 41 दिवस करावी. रोज जरी ही सेवा चालू ठेवली तरी खूप छान अनुभव येतात. स्त्रियांना मासिक धर्म आल्यास तेवढ्या दिवस थांबून परत सेवा चालू करावी. या सेवेने सर्व प्रश्न मार्गी लागतात. भीती संकटांपासून संरक्षण होते. भौतिक आध्यात्मिक अडथळे नाहीसे होतात. धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. साधनेत प्रगती होते. नकारात्मक ऊर्जा, वाईट विचार आणि दुष्ट शक्तींवर मात होते. वैवाहिक व कौटुंबिक शांतता, ताणतणाव नाहीसा होतो. अपघात, चोरी किंवा अनिष्ट घटनांपासून संरक्षण मिळते. घरातील व्यक्ती हरवली असेल तर ती पुन्हा परत येते. थोडक्यात कालभैरवाष्टक पठण केल्यास भक्ताच्या जीवनातील मोठ्या अडचणी सहज दूर होतात. आपले सर्व प्रश्न मार्गी लागतात. तर ह्या दिवशी ही सेवा नक्की करा आणि स्वतः अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.